तर नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या घरी काय झालेलं आहे पाहू शकतायत. तर चक्क तीन तीन ब्रह्मकमळ हे फुललेले आहेत, पाहू शकतायत. हे एक आणि हे दोन, तीन ब्रह्मकमळ फुललेले आहेत. आणि आता आम्ही त्याची पूजा करणार आहोत, तोडणार आहोत आणि महादेवाला वाहणार आहोत. किती नशिबाने आहेत एकादशीच्या निमित्त, ते आषाढी एकादशीच्या निमित्त आपले आणि आपलं मागच्या वर्षी मला वाटतं महाशिवरात्रीच्या वेळेस एकदा उमलले होते.
रात्री दोन आले होते.
महाशिवरात्रीच्या रात्री उमललं होते एक, त्यावेळेस एकच उमललं होतं.
थोडेच. येतंय पण कशाला?
दे ना मग पाहणार ते डायरेक्ट. पाहू शकतो, ज्यांनी ब्रह्मकमळ म्हणजे पाहिलेलं नाही झाड, ते अशा प्रकारे झाड असतं आणि हे बघा, अशा प्रकारे फुल पानाला चालेलं असतं. पाहू शकताय तीन तीन फुलं. एक मिनटं बघत धर तसे. अरे वा, खरंच ना एक नंबर दिसतात. सगळ्या फुलापैकी जबरदस्त फुले. वास पण खूप छान येतो. चल.
अजून महादेवाला नाही
नाही नाही, देवाला काही नाही. तर पाहू शकतात आम्ही आलेलो आहेत महादेवाला फुलं आणण्यासाठी. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. पाहू शकतायत वेळ, टाईम पण दिसत नाही. 10 वाजून 27 मिनटं झालेले आहेत. वासला बाहेर येते ना, इतक्या लांब येते बघ.
भेटते का अगरबत्ती?
येते ना. गावातलं भजन पण ऐकू येते. तर मित्रांनो पाहू शकतात गावात भजन चालू आहे आज एकादशी निमित्त. आज खरंच शुभ मुहूर्त आहे आणि
तुम्ही मांडा एखादं.
मानतो ना.
तुमचा फोटो काढतो.
तर मित्रांनो, पाहू शकतायत ब्रह्मकमळ किती छान आहे.
वाव.
सगळ्या फुलापैकी एक नंबर फुले, दिसायला पण, असायला पण आणि त्याचे विशेष म्हणजे त्याचे जे कामं पण आहेत, महत्त्व पण विशेष आहे बाकीच्या फुलापेक्षा.
महत्व पण आहे.
आणि खरंच नशिबाने आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या घरी हे फुल उमललेलं आहे.
मांडू शकतो.